Antarvali सराटीमध्ये संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील उद्या उपोषणाला बसणार आहेत. त्या अनुषंगाने प्रचंड गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील उद्या उपोषणाला बसणार आहेत आणि Antarvali सराटीमध्ये प्रचंड गर्दी दादा उपोषणाला बसणार आहेत म्हणून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे. लातूरवरून या ठिकाणी अनेक जण दादांना भेटण्यासाठी अहमदपूरवरून पोहोचलेले आहेत. आपण पाहतोय हे संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील उपोषणाला बसणार आहेत म्हणून ही प्रचंड गर्दी सध्या Antarvali सराटीमध्ये होताना पाहायला मिळते आहे. Antarvali सराटीतली ही सर्व दृश्य आपण पाहतोय. प्रचंड गर्दी सध्या Antarvali सराटीमध्ये झालेली पाहायला मिळते आहे. संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील उद्या उपोषणाला बसणार आहेत आणि त्या अनुषंगाने अनेक जण Antarvali सराटीमध्ये Manoj Jarange पाटील यांना भेटण्यासाठी येत आहेत. आपण पाहतोय ही सर्व दृश्य आहेत सध्या Antarvali सराटीमध्ये. Uday News. सध्या संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील या ठिकाणी दादांना भेटण्यासाठी, दादा उद्या उपोषणाला बसणार आहेत, त्या अनुषंगाने अनेक जण दादांना भेटण्यासाठी या ठिकाणी येत आहेत आणि Antarvali सराटीमध्येच संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील उद्या ठीक 10 वाजता उपोषणाला बसणार आहेत. त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण ज्यांना शक्य आहे त्यांनी Antarvali सराटीमध्ये संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी यायचा आहे. आणि आपण पाहतोय ही प्रचंड गर्दी सध्या Antarvali सराटीमध्ये आहे.
थांबा थांबा 2 मिनिटं मला तुम्ही इकडून या. सध्या Antarvali सराटीमध्ये संघर्षयोद्धे Manoj Jarange patil उपोषणाला बसणार आहेत आणि सध्या दादा अंतरवालीमध्ये आहेत आणि अंतरवालीमध्ये अनेक जण संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांना भेटण्यासाठी येत आहेत. आणि आज जर बघितलं तर प्रचंड गर्दी Antarvali सराटीमध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळते आहे. Manoj Jarange patil यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी आरक्षणाच्या माध्यमातून सध्या जे काही लढा उभा आहे आरक्षण मराठ्यांना मिळावं यासाठी आणि पाठिंबा दर्शवण्यासाठी अनेक जण सध्या Antarvali सराटीमध्ये आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. ही प्रचंड गर्दी आहे Antarvali सराटीतली आपण पाहतोय. Uday News.
अमोल गेलो आपण जवळ
हो हो, आलं लक्षात. हा,
नंबर मी घेतला होता, काय नंबर लक्षात येणार नाही माझ्या.
8600 Uday News 8500 00 4.
Uday Patil.
हां हां, Uday Patil News केलं तरी तुम्हाला युट्यूबला लगेच कळतं. नाही, सरकारी चॅनल आहे. एक एक मिनिट, पाटलांचा फोटो आहे, Uday Patil News. बोला.
TV9 मराठीचे रिपोर्ट दत्ता कानोटे आहेत ना, भाऊ आहे माझा.
हां, बर बर बर
आमच्या माणसाचे
बर बर बर.
मला नाही MD लागलं तर आमच्याकडे एका माणसाचे एवढं वाईट.
काय बोलून सांगतोय तुमच्या ते सावध आहे.
नाही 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 नाही, फक्त आम्ही Jarange patil विशाल तेवढंच म्हणतो की आम्ही साहेब आला म्हणून बोला.
हा बोला. जय.
जय जिजाऊ, जय शिवराय.
कुठून आलाय? जोरात बोला.
आम्ही अहमदपूरला आलो.
अहमदपूरवरून.
अहमदपूरवर उद्याच्या दादाच्या उद्या उपोषणाला पाठिंबा आहे. कुसुंबा देण्या उपोषण करण्यासाठी त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही आलो आहोत. डॉक्टरांचे वारंवार सांगून देखील पाटलाची तब्येत बरोबर नाही, वारंवार सांगून देखील दादा आपल्या ह्याच्यावर ठाम आहेत. मराठा समाजाला आरक्षण दिल्याशिवाय मी गप्प बसणार नाही अशी दादाची ठाम भूमिका आहे. त्या भूमिकेवर दादा ठाम आहेत आणि उद्याच्या उपोषणासाठी आमचा सर्वांचा दादाला पाठिंबा आहे.
अनेक जण संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांना भेटण्यासाठी येत आहेत, आपण पाहतोय.
आमदार साहेबाच्या मुलाला बोलू.
नंबर एखाद्या काय नाही <laughs> परवानगी असू नाकारली असू बंद नाही, नाकारली 4 तारखेची नाकारली होती पाटलांनी. आता काय ठरलं, आता काय होत आज
असं आहे का? बर, असं आहे का?
सध्या?
अच्छा.
तुमचं नाव सांगा आणि कुठून आलाय तुम्ही?
सम्राट बाबासाहेब Patil, अहमदपूर चाकूर.
उद्या संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील उपोषणाला बसतायत, तर त्या अनुषंगाने तुम्ही काय सांगणार आहेत आणि दादांना काय तुम्ही सांगण्यासाठी आलाय?
हो. आतापर्यंत जेवढ्या वेळेस दादाने उपोषण केलेले आहेत तेवढ्या वेळेस माझ्याकडून व सर्व अहमदपूर चाकूर वासियाकडून त्यांच्यासोबत आम्ही आहोत आणि राहणार आहोत. Mumbai ला गेलो असेल तर आम्ही त्यावेळेस, आता आमच्यावर तर गुन्हा दाखल झालेला आहे, गुन्ह्याला तर आम्ही दाखल झाला म्हणून आम्ही काय घाबरत नाही, पण दादा जे पुढं जे पाऊल घेतील त्याच्यासोबत अहमदपूर आणि चाकूर त्यांच्यासोबत राहणार, खंबीरपणाने राहणार आहेत.
नक्कीच अहमदपूर आणि चाकूर खंबीरपणे दादांच्या सोबत आहे.
हो.
आणि उद्या सरकारनं जी काय आपली परवानगी नाकारण्याचा प्रयत्न सध्या डाव हाकलेला आहे, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल सरकारला की तुमच्यापर्यंत
सरकारने
परवानगी नाकारायला?
आता मला तर वाटते जे कालचा जे निकाल लागलेला आहे हे सगळेजण घाबरून गेलेले आहेत. आणि तुम्ही एक फोटो बघितला असाल, त्या फोटोमध्ये मोदी, प्रफुल्लभाई पटेल, सुनील तटकरे यांनी चर्चा केलेली आहे की महाराष्ट्रामध्ये एवढा निकाल कस काय कमी लागलेला आहे. त्या अनुषंगाने मला तर वाटते की त्यांना हे विधानसभेसाठी आणि त्यांना द्यायलाच लागेल आणि आपण तर प्रयत्न करत आहेत.
नक्कीच दादांना तुमचा पाठिंबा कसा असणार आहे? आता तुम्ही तर आजच भेटायला आलात दादांना आणि आणखी आपण दादा उपोषणाला बसल्यावर गावाकडून परत कधी येणार आहे?
हो, जर दादाने आम्हाला जर सांगितले, आदेश दिले की गावगाव जरा उपोषण करा, तर आम्ही त्याची पण तयारी आहे आमची. जर त्यांनी जर सांगितले आम्हाला इथं या म्हणल्यानंतर आम्ही आमची इथं पण तयारी आहे. Mumbai ला या म्हणले आम्ही Mumbai ला येऊ.
नक्कीच संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांच्या सोबत हे खंबीर असलेले मराठा बांधव आपल्याला पाहायला मिळत आहेत. कारण दादांनी जे काही आम्हाला आदेश दिला, आता कसं दादा म्हणतील तसा हा शेवटचा आदेश मराठा समाजाला मान्य आहे. कारण ह्या योद्ध्यानं आमच्यासाठी गेल्या अनेक पिढ्यांपासून ज्या आमच्या नोंदी हरवून सापडत नव्हत्या त्या नोंदी पुन्हा सापडायला लागल्यात आणि आम्ही
आमच्या अहमदपूर चाकूर सगळे समाज कमिटीचे सगळे इथंच आहेत,
Core committee.
Ahmadpur Chakur Maratha Samaj committee.
Core committee.
Ahmadpur Chakur येथून सर्व मराठा समाज कोर कमिटीचे सर्व हे बांधव आहेत आणि संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांना भेटण्यासाठी ते कालच येणार होते, पण काल दादा रायगडावरती असल्यामुळे ते आज या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आणि असंच आपण भेटत राहूया. आपला मित्र उदय भिसे पाटील. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
तुमचं गाव कुठलं?
Parbhanii.
हा.
Uday Patil News म्हणून दादांचा फोटो युट्यूबला. हा, युट्यूब हा न्यूज. संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांना भेटण्यासाठी अनेक जण या ठिकाणी पोहोचत आहेत.
प्रत्येक फॉलो करतो आम्ही. Patil साहेबाचं प्रत्येक अपडेट असते, त्याच्यासाठी ही शिल्प आहे बरं का.
धन्यवाद.
कारण सगळे
सगळ्याचा घ्या ना, आपण काय इकडे तुम्ही. हा बस.
Patil साहेब एक नाव आहे सामान्य नागरिक म्हणून. जेवढं महत्वाचं काम महाराष्ट्रातल्या वारकरी संप्रदायाच्या महाराजांनी केले तेवढंच तुम्ही केले, त्याच्यापेक्षा कमी नाही बरं का. फार भेटून आनंद झाला. आता आम्ही डायरेक्ट तुम्ही सरपंचाला आम्ही भेटायला जाणार
बरं बरं, हो,
बरं का. साबळे साहेब प्रत्येक न्यूज असते, प्रल्हाद माची म्हणून कमेंट असते आणि लाईक देखील असते तुमच्या न्यूजला बरं का.
धन्यवाद. तुमच्या तुमच्यासारख्यांमुळे मला प्रोत्साहन आहे.
नाही नाही नाही, खरंच खरंच मी आता तुमचे भेटला म्हणून नाही स्तुती, तुम्ही भेटचाल म्हणून असं वाटत नव्हतं. योग आला की लहान मुलाला वाटते की पहिला आपल्या एखाद्या व्यक्तीला आवडते, भेटेल का नाही असं जसं आपल्याला वाटते तसं आज खरंच झालं.
हां हां
म्हणून भेटून खरंच आनंद वाटला बरं का. Uday News प्रत्येक असते बरं का कमेंट माझी, प्रल्हाद माचू म्हणून महाराष्ट्रातून.
हां. या ठिकाणी आपण पाहतोय Uday News हे चॅनल हे पाहतात आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून अनेक मराठा बांधव आपल्याशी जुळले गेलेले आहेत. कारण कुठे अहमदपूर, कुठे माझं Parbhanii आणि कुठे Antarvali हे अंतर अगदी जवळ आलंय, ते म्हणजे संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांच्यामुळंच. कारण दादांवरती नितांत प्रेम करणारा हा सर्व मराठा समाज आणि संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांच्यासोबत ही सर्व मराठा समाज आहे, हेच आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. ठीक आहे, नाश्ता काय राहिला असं आपण पाहतो आहोत हे सर्व दृश्य आहेत सध्या Antarvali सराटीमधले. Antarvali सराटीमध्ये अनेक जण संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांना भेटण्यासाठी आलेले आहेत. असंच आपण भेटत राहूया, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहील. आपला मित्र उदय भिसे पाटील आणि यूट्यूबवरती सध्या लाईव्ह येतोय थोड्याच वेळामध्ये. कारण ज्यांच्या आरक्षणासाठी हा लढा आहे हे सर्व चिमुकले, कारण यांच्यासाठीच हा लढा आहे. कारण आता शिक्षण अनेकांचं तरुणांचं पूर्ण झालंय, पण येणाऱ्या पिढी बर्बाद होऊ नयेत यासाठी हा लढा संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील या ठिकाणी लढत आहे. <clears throat>